नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना किती मोकळा भरभरीत असा मस्त भिजवलेला डाळीचा झुणका आहे हा कोथिंबीर झुणका आणि मस्तपैकी घुगऱ्याची आमटी. तर घुगऱ्याच्या आमटीचे व्हिडिओ या अगोदर भरपूर दाखवलेले वेगवेगळ्या प्रकारचे आणि ही तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, ती बघा नक्की आवडेल अशीच ह्या रेसिपी आहे दोन्ही पण. छोटाच व्हिडिओ आहे, दोन दोन रेसिपी आहे एका व्हिडिओमध्ये, तर पूर्ण व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल, नक्की तुम्ही तयारीला लागाल याची मला 100% खात्री आहे. तेव्हा व्हिडिओ बघून बनवून खाऊन छान अशी कमेंट करा. हां, सोप्या पद्धतीने मी इथे रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे अगदी घरातील साहित्यात. तर चला, मी डाळ भिजत घातलेली होती अगोदर 5 ते 6 तास, तशी तुम्ही भिजत घाला, तुम्हाला किती टाकायची 5 ते 6 तास नाही घातली तरी चालेल, 3 तास 4 ताससुद्धा भरपूर छान अशी भिजते. त्या अगोदर मिक्सरच्या भांड्यात सर्वात अगोदर थोडा अर्ध्याला सगळा कूट करून घेतला आणि तसंच मिक्सरचं भांडं घेतलं. 1 वाटी हरभऱ्याची डाळ आहे तर 1 वाटी पूर्ण कोथिंबीर घेतली बरं का, तुम्ही त्याहूनही थोडी जास्त घेऊ शकता. तर हे बघा, मी दाण्याचा कूट करून अगोदर बाजूला ठेवला आणि ती डाळ त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला घेतली. तर अगदीच खूप भिजली अशी नाही आहे, मी जरी अगोदर सांगितलं 5 ते 6 तास, पण एक सांगितलं बघ तुम्ही जास्त वेळ घालू शकता आणि कमी वेळ बी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घेतली आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 1 चमचा जिरे आणि लसूण घ्या हं मुठभर, आणि अशा प्रकारे असे जाड बारीक दळा, अगदीच जाडही ठेवू नका आणि अगदीच बारीक करू नका आणि बिना पाण्याचं असं वाटून घ्या. तर इथे आपल्याला कांदा टोमॅटो वगैरे असं काहीच वापरायचं नाही, हा खास कोथिंबीर डाळीचा झुणका आहे. मस्त जिरे मोहरी हिंगाची फोडणी द्या, भरपूर असं तीळ घाला, मस्त असा स्वाद येतो. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने झुणका बनवून बघा. तर हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यानुसार तुम्ही लाल तिखट हळद तुम्हाला किती वापरायची वापरा, हळद तर टाकावीच लागेल, पण आठवणीने हिंग टाका. हिंगाने डाळीच्या पिठाचे पदार्थ खाल्ले की पोटाला त्रास होत नाही किंवा हरभऱ्याच्या डाळीचे पदार्थ खाल्ल्यावर. आणि दुसरं म्हणजे असे की चव अतिउत्तम. तर हे बघा, अगोदर ते सर्व काही परतवायचं झाल्यावर ती मूठभर कोथिंबीर, मूठभर म्हणजे पूर्ण वाटीभर कोथिंबीर मी त्या तेलामध्येच परतवून घेणार आहे अगोदरच. तर इथे अगोदरच परतून घ्यावं लागेल, कारण तुम्हाला सांगते त्याचा स्वाद छानच लागतो. अगोदर कोणी कोणी अगोदर डाळीचं मिश्रण टाकतं आणि नंतर कोथिंबीर, पण ते नेहमीचंच असतं. तुम्ही हे अशाच पद्धतीने बनवून बघा एकदा. तर काही नाही, 1-2 मिनिट कमी गॅसवर व्यवस्थित ती परतवून घेतली. अशा पद्धतीने. तर आता त्यामध्ये जी वाटलेली डाळ आहे ना आपली, ती पण त्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर बघा तिचा कलर कसा दिसतो, नंतरून अतिशय सुरेख पण दिसते आणि अतिशय चवीला उत्तम लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हा कोथिंबीर झुणका बनवा. आपण नेहमीच बेसन पिठाचा म्हणजेच पीठ असलेल्या दळलेल्या पिठाचा बनवतो, पण असं भिजवलेल्या डाळीचा अतिशय रुचकर लागतो. इथे कांदा घालायची काही आवश्यकता नाही. बऱ्याच माझ्या मैत्रिणी टॅमॅटो घालतात, ते तर अजिबातच नाही घालायचं. तर हे बघा, सर्व काही मिक्स करून घेतलं. तुम्ही जितका वेळ खाली वर करून व्यवस्थित वाफवून घ्याल तितकं ते मोकळं भुरभुरीत होईल झुणका. तर तो अर्धाला सगळा दाण्याचा कूट मी त्यात टाकला. तसं तर ऑप्शनल आहे, पण तो टाकला की ते झुणक्याची टेस्ट अतिउत्तम लागते आणि अशी वेगळीच चव येते. आणि एक चमचा आठवणीने बाजरीचं पीठ टाका. तर तुम्ही म्हणाल ते कशासाठी, तुम्ही टाकून तर बघा एकदा आणि अशा पद्धतीने झुणका बनवून बघा, अगदी खरपूस लागतो, अतिशय सुरेख चवेला लागतो. तर नक्की एकदा एक चमचाभर बाजरीचं पीठ टाकून अशा पद्धतीने झुणका बनवा. आता चवेपुरतं मीठ टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि 1-2 मिनिट मस्त कमी गॅसवर वाफू द्या. असं 2-2 मिनिटाच्या अंतरावर छान असं वाफवलं आणि सारखं सारखं हलवून घेतलं की तुम्हाला जितका मोकळा हवा आहे तितका मोकळा भुरभुरीत झुणका तयार होतो. इथे आपण पाण्याचा वापर अजिबातच करायचं नाही बरं का. जसं तुम्ही अगोदर ते डाळीचं मिश्रण टाकलं तेव्हाही पाणी नाही आणि कोथिंबीर टाकली तेव्हाही पाणी नाही आणि वाटताना तर नाहीच. हे बघा, मी 2 ते 3 वेळा वाफवून आणि असं हलवून हलवून घेतलं. तो अतिशय मोकळा मोकळा व्हायला लागला आहे आणि असा घरात स्वाद मस्त असा येतोय कोथिंबीरीचा आणि हरभऱ्याच्या डाळीचा. बघा कलरही किती छान आलेला आहे. तर नक्की एकदा बनवा, खाली लागून नका देऊ. आणि हे झुणक्याचं कसं आहे, थोडंसं तेलही पोह्याचं चमचाभर जास्त लागतं, पण चवीला छान लागतो. तुम्ही हा जवळजवळ 3 ते 4 दिवस सहज टिकतो हा झुणका. आणि विशेष म्हणजे प्रवासात न्या, डाळ भाताबरोबर तोंडी लावा अथवा लिंबू पिळून तसाच खा, खूप छान. बघा कसा मोकळा भुरभुरीत झाला आहे. आता इतपत ठीक आहे, ह्यापेक्षाही आणखीन तो मोकळा होऊ शकतो, पण मला इथपर्यंत बास वाटतो. हे बघा अशा पद्धतीने आता वाढून घ्यायचं आहे. आता ही पुढची रेसिपी हरभऱ्याची. तर हरभरेसुद्धा मी 4 ते 5 तास भिजत घातले. थोडंसं हिंग, मीठ आणि पाणी घालून जवळजवळ 5 ते 6 शिट्ट्या घ्या. हे बघा कसे पुरणाच्या डाळीवाणी हरभरे शिजलेले आहे मस्त. चला लगेच फोडणीची तयारी करू. इथेही आपल्याला कांदा, टॅमॅटो, खोबरं अजिबात वापरायचं नाही. तर भरपूर बारीक चिरलेला लसूण, थोडेसे तीळ, थोडीशी बडीशोप, हिंग, कढीपत्ता, जिरे, मोहरी यांची फोडणी द्या. ते व्यवस्थित परतून घेतलं की लाल तिखट, हळद, घरातील मसाला आणि थोडासा मटण मसाला टाका, बस. या व्यतिरिक्त काहीही घालायचं नाही. आणि नंतर ते शिजवलेले हरभरे त्यात टाकायचे. आता इथे लक्षात ठेवा का आपण मीठ अगोदर वापरलेले होतं आणि गरमच पाणी टाका जर तुम्हाला आणखीन यात वाढवायचं असेल तर. बघा तिळं आणि जिरे कसे वरती आलेले आहे आणि मस्तही दिसत आहे. जसं जसं ते उकळी येईल तसं तसं त्याचा अर्क उतरेल आणि मस्त अशी रेसिपी होईल. नंतरून काही नाही, 2 मिनिट कमी गॅसवर व्यवस्थित उकळू द्या. कोथिंबीर टाकून लगेच सर्व करा. तर मैत्रिणींनो, पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. रेसिपी आवडली तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. दररोज डेली अशाच रेसिपी असतात इंस्टाग्राम फेसबुक पेजवर, अगदी 1 मिनिटाच्या असतात त्या, बघता का बघत जा. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना माझ्या रेसिपी फार फार आवडतात आणि त्या छान छान कमेंट करता, लाईकही करता. तेव्हा यूट्यूबवरही अशाच 2 ते 3 मिनिटाच्या रेसिपी असतात, तेही बघत जा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.